आणखी एक महत्त्वाची बातमी, पंढरपूरमध्ये बेदाणा खरेदीवरून वादाची ठिणगी पडली आहे. दुकानदार आणि व्यापाऱ्यांची अडवणूक करतात, आमदार अभिजित पाटील यांनी हा आरोप केलाय. वेळेअभावी बेदाणा खरेदी विक्री बंद करावी लागली. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड यांनी ही माहिती दिली.
बाजाराविषयी एवढी चर्चा झाली, त्याच बाजारामध्ये आजपर्यंतच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात दोनशे बावन्न गाडी, म्हणजे एक गाडी दहा टनाची म्हटलं तर पंचवीसशे टन माल आवक झाला होता विक्रीसाठी आणि त्यातला बावीसशे टन माल विक्रीस गेला आणि त्या बावीसशे टनाला सरासरी दोन अडीचशे रुपये जरी दर पकडला, त्या दिवशी ॲव्हरेज रेट आलेलाच आहे, तर ती रक्कम जवळजवळ साठ ते एकसष्ट कोटी रुपयाचा आजपर्यंतच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासातला रेकॉर्ड ब्रेक विक्री त्या दिवशी झालेली आहे.
माया पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी मार्केट कमिटी आहे आणि काल त्या ठिकाणी साडेसहाशे रुपयावरती बेदाण्याचा भाव गेला होता आणि सहा व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी सतरा तारखेला मिटिंग घेतली आणि अठरा तारखेपासून त्यांनी आडतीला माल आणायचा नाही अशी जाचक केल्यामुळं तिथं आता दर पडतील. तीनशे शेतकरी माल घेऊन तिथं उभा आहेत आणि आज त्यांचा विक्री होऊ देत नाहीत. अशा जाचक अटीमुळं ह्या मार्केट कमिट्या व्यापाऱ्यासाठी आहेत का शेतकऱ्यासाठी आहेत का तिथल्या संचालक मंडळासाठी आहेत, ह्याच्यावर लवकर तोडगा काढावा.
चला जोरगेवारजी सुरू करा. अध्यक्ष महाराज.